नमस्कार, मी सुनिती साठे. वाचनदोस्ती या चॅनेलवर आपलं स्वागत आहे. वाचन प्रेरणा म्हणून मी हलकं फुलकं वाचन घेऊन आले. मी जे वाचणार आहे ते तुम्हाला आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. <clears throat> आपली एखादी व्यक्ती आदर्श असते. त्या व्यक्तीने एक उत्तुंग शिखर गाठलेलं असतं. ती व्यक्ती प्रसिद्धी पावते. त्या व्यक्तीचं राहणीमान, खाणंपिणं, व्यायाम, शरीरयष्टी आणि कामाचं कर्तृत्व यात माहितीची भर पडत असते. कधी तिने केलेले विक्रम, मिळवलेली पारितोषिकं, मान सन्मान हे सगळं बघता ती व्यक्ती आवडती होते. तिच्याप्रमाणे आपणही व्हायला हवं असं वाटतं. तशी सुरुवातही होते. <clears throat> पण त्या व्यक्तीचे आदर्श आपल्यापासून किती दूर आहेत याचा आधी विचार करायला हवा. आपली जडणघडण कशी आहे, आपल्या भोवतीचं वातावरण कसं आहे, ते या आदर्शापर्यंत जायला पोषक आहे का? आपण या व्यक्तिमत्वावर भाळलोय ते फक्त भावनिक आहे का? आपण कृतीतून त्याच्या इतकं मोठं होऊ शकतो का? याचा अंदाज घ्यायला हवा. म्हणजे नकारात्मक विचार करा असं नाही, तर दोन्ही बाजू तपासा. म्हणजे काय, विशिष्ट गोष्ट करायची ठरली असेल तर तिच्या दोन्ही बाजू पाहायला लागतात. म्हणून नकारात्मक विचार सुद्धा करायला हवा. एकदा का हा काय करायचं हे नक्की ठरलं की मग नकारात्मक विचार मनात सुद्धा आणायचा नाही. स्वीकारलेला आहे त्याला सामोरं जावंच लागतं. आदर्शापर्यंत जाणं म्हणजे जसं त्या तसं स्वीकारत जाणं असं नाही, आपल्या पद्धतीने जाणं. मधले टप्पे वेगळे असतील. एखादी आदर्श व्यक्ती स्वीकारली म्हणजे सगळे तिचे गुण घेतले पाहिजेत असं नाही, कारण आदर्श डोळ्यापुढे ठेवण्यापुरती ती व्यक्ती असते. त्या व्यक्तीसारखं शिखर आपल्याला गाठायचं असतं. ती कर्तृत्ववान व्यक्ती आपण होणार असतो. <clears throat> आदर्शाची वाट ती व्यक्ती होते, पण गाठलेलं शिखर आपण होणार असतो. त्या व्यक्तीच्या जशा त्या तशा गोष्टी उचलल्या तर अडथळे येऊ शकतात. आदर्श व्यक्ती म्हणजे तिचं वेळेचं गणित जमलं पाहिजे, कामाचे तास जमले पाहिजेत, स्वरूप जाणून घेतलं पाहिजे. अर्थात आदर्श वाटतात तेव्हा त्या गोष्टी आपल्याकडे आधी असतातच. बरेचसे गुण जुळतात तरी शिखराचा एखादा कडा अवघड जाऊ शकतो. अशा वेळी मनोबल चांगलं असायला हवं. जे आदर्श असतात ते आपल्या मनावर राज्य करतात. त्या त्यामुळे मानसिक आरोग्य चांगलं असलं पाहिजे, ते टिकवलं पाहिजे. आपल्या मागे किती गोष्टी आहेत, आपल्या मागे किती खोली आहे, त्यापेक्षा आपल्या पुढे किती उंची आहे हे बघत राहायला हवं. एकदा यशाचं शिखर गाठलं की मागे वळून पाहणार नाही, म्हणून आधीही मागे वळून पाहू नका. नाहीतर वर ना खाली अशी मधली स्थिती व्हायला नको. ज्यांनी ज्यांनी त्यांच्या आदर्शाप्रमाणे ती ती शिखरं गाठलीच असतील त्यांच्याबद्दल विचार करायला नको, पण जे मध्येच लोंबकळले असतील त्यांचं काय? शिखराच्या खाली अवघड सुळके कडे असतातच, काहींनी ते तर गाठले असतील, पण त्याची वाच्यता होत नाही. फक्त शिखराचीच वाच्यता होते. शिखरालाच मान सन्मान मिळतात, शिखरावरच झेंडा रोवला जातो. शिखर हे ध्येय असतं. म्हणूनच एखादी आदर्श व्यक्ती ज्या शिखरावर असेल ते शिखर आपण निवडलेलं असतं. एखाद्या सामान्य व्यक्तीला एखाद्या सामान्य गोष्ट आदर्श वाटत असेल तर त्याच्या दृष्टीने ती सामान्य नसते. त्याच्याकडे 2 म्हशी असतील तर दुधाच्या धंद्यासाठी त्याला 10 म्हशींचा आकडा गाठायचा असेल तर तो आकडा आदर्श असतो, तो गाठणं महत्वाचं असतं. भारतात वैद्यकीय शिक्षण घेतलंय तरी परदेशात उच्च शिक्षण घ्यायचं आहे, पण या दोघांचा विचार केला तर त्यांना आधी थोडं ज्ञान मिळालेलं असतं, अनुभव घेतलेला आहे, यात आणखी वाढवायचं असतं. ही फार अवघड गोष्ट नाही, त्याचा आवाका माहीत झालेला असतो. पण शून्यातून वर जाणाऱ्याला कुठलंही शिखर अवघडच असतं. ते गाठण्यासाठी ज्या ज्या गोष्टी लागतात त्या त्या गोष्टी आपल्याकडे असायलाच हव्यात. शिखराच्या जवळ असताना कुठल्याही गोष्टीमुळे अवसान गळलं तर मदत मिळेलच असं नाही. इथे आपणच आपले आधार असतो, ती आपली हिंमत असते, स्वप्नपूर्तीचे वेध असतात. पण या सगळ्या गोष्टी नकळत पार पडत असतात. आता या ठिकाणी मदत होते ती आपल्या अंतरात्म्याची. <clears throat> ज्यांनी अनुभवले त्यांना वेळेचं वेळ कळेल. शिखराच्या जवळ गेल्यावर कुठल्याही यशाच्या शिखरावर पोहोचताना हात द्यायला कोण असतं?